शिरपूर शहरात चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच. घरासमोर उभी असलेली 7 लाखाची कार मध्यरात्री लंपास. शिरपूर शहरातील जानकीराम नगर येथे घरासमोर उभी असलेली कार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. शिरपूर शहरातील आशीर्वाद हॉस्पिटल मागे जानकीराम नगरमध्ये राहणारे नरेंद्र दत्तात्रय पाटील यांनी 3 फेब्रुवारी रोजी रात्री MH 18 BC 8557 क्रमांकाची कार घराच्या अंगणात उभी केली होती. मात्र रात्रीच्या अंधारात चोरट्यांनी संधी साधत 7 लाखाची ही कार लंपास केली आहे. सकाळी कार दिसून न आल्याने नरेंद्र पाटील यांनी तात्काळ शिरपूर शहर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Rajendra Rokade हे या प्रकरणाचा तपास करीत आहे. शहरात सलग वाढत असलेल्या वाहन चोरीच्या व घरफोडीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घरासमोर उभी असलेली वाहनेही आता सुरक्षित राहिली नसल्याने पोलीस प्रशासनाने नागरिकांना अधिक सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.